आपण पाहताय महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल जनकल्याण न्यूज, सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल. तडवळे, तालुका खटाव येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत तडवळे येथे सरपंच सौ रुपाली बबन खाडे यांच्या हस्ते ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सौ सोनाली साबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण व ध्वजापूजन करण्यात आले. तसेच विकास सेवा सोसायटीमध्ये सेवानिवृत्त प्राध्यापक श्री पंढरीनाथ साबळे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर भैरवनाथ विद्या मंदिर, तडवळे, तालुका खटाव येथे डॉक्टर चंद्रशेखर नारायण नांगरे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण सोहळ्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. यातील खास आकर्षण म्हणजे अंगणवाडीतील मुलांनी वेगवेगळी केलेला वेशभूषा परिधान केला होता. त्यातून थोर पुरुषांची ओळख निर्माण होत होती. यानंतर गावातून प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले व ग्रामस्थ व ग्रामपंचायत यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले व मनोरंजनामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्यविषयक गीते सादर केली. यावेळी विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळा तसेच भैरवनाथ विद्या मंदिर यातील विद्यार्थ्यांनी खास अशी कवायत, विविध गीते सादर करून लोकांची मने जिंकली.
अशा या तिरंगा ध्वजाचं पूजन व ध्वजारोहण संपन्न होत आहे. शान है तिरंगा.
यानंतर ग्रामपंचायत तडवळे यांच्या वतीने ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेमध्ये कुष्ठरोगाविषयी शपथ घेण्यात आली. या ग्रामसभेचे अध्यक्ष सौ रुपाली बबन खाडे यांनी केले, तर सचिव म्हणून मुख्याध्यापक शशिकांत साबळे गुरुजी यांनी काम पाहिले.
यावेळी गावातील ग्रामस्थांनी अनेक विकासात्मक विषयावर चर्चा करण्यात आली. त्या चर्चेस सरपंच सौ रुपाली बबन खाडे यांनी साथ देत गावच्या विकासासाठी कुठेही कमी राहणार नाही, तर सर्वांना सोबत घेऊन गावचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. यानंतर श्री पत्रकार जे. के. काळे व दत्तात्रय फाळके यांचा ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे अंगणवाडीतील विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा केलेली हेही सर्वांचे आकर्षण ठरले. यामध्ये ग्रामसभेमध्ये विद्यार्थ्यांचा गौरवही करण्यात आला. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे. के. काळे, तडवळे, तालुका खटाव.